वारकऱ्याचे पाय धुवून भाजपने केला नाना पटोलेच्या त्या कृत्याचा निषेध. चिखलाने माखलेले पाय काँग्रेसचे नाना पटोले यांनी कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. या कृत्याचा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे वारकऱ्याचे पाय धुवून सन्मान करून त्या घटनेचा निषेध नोंदविला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांचे सामान्य कार्यकर्त्यांकडून स्वतःचे पाय धुवून घेतले. याच घटनेचा निषेध म्हणून आमदार निलय नाईक तथा भाजपा जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुसदतर्फे नाना पटोले यांचा निषेध करण्याकरिता सामान्य कष्टकरी शेतकरी वारकरी संप्रदायाचे वारकरी असलेले व्यक्तींचे पाय धुवून त्यांचा यथोचित सत्कार करून नाना पटोले यांचा निषेध करण्यात आला. याप्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष आदित्य माने, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा डॉक्टर रुपाली जयस्वाल, भाजपा तालुका अध्यक्ष पंजाब भोयर, भाजपा शहर अध्यक्ष दीपक परियार, अश्विन जयस्वाल, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विक्की राठोड, पुसद युवा मोर्चा शहर अध्यक्ष प्रतीक पाटील, महिला तालुका अध्यक्ष अरुणा जाधव, महिला शहर अध्यक्ष माधुरी मुंदडा, सूरज कुरील, दीपक काळे, सुरेश तिवारी, महेश काळे, आकाश सुरोशे, मनोज भिशे, मनोज त्रंकटवार, नितीन टाकरस, गौरव शिंदे, कृष्णा नेपके, आशाताई नालंबे, निशा मोरे, गायत्री राठोड, भारतीय जनता पक्षाचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने व कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे कष्टकऱ्यांचे पाय धुवून त्यांना पुरस्कृत करतात. या उलट काँग्रेसचे भ्रष्ट नेते नाना पटोले यांनी एका सामान्य कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले, त्याला अपमानास्पद वागणूक केली, त्याचा आम्ही निषेध इथं व्यक्त करतो. आणि माननीय मोदी साहेबांच्या पायावर पाय ठेवून त्यांचे गुण अनुकरून आज एका सामान्य वारकरी संप्रदायातील आमच्या महाराजांचे आम्ही पाय धुवून इथं त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. नाना पटोले यांचा निषेध व्यक्त केलेला आहे.